सोडायचा फेरा 14ला काढणी लावा, सज्ज ठेवा. 14ला काढणी लावा, रेड झोन. फेरा क्रमांक 15 टिटवी विरुद्ध बबडी. 16ला बासुर, 17ला ज्युनियर शुभ्रा पंढरपूरची सामना शिरवाच्या केवडाबाद. 18ला संत बाळू प्रसादची मस्तानी केजे ग्रुपच्या अनुषाबाद. 19ला ज्योतिबाई प्रसादची जेनी माझा रेसिंग क्लबच्या ज्युनियर शबनंबाद. 19 पर्यंत खाली चला. 20ला कंदरचा संभाटा डॉन सुमित शेठ निकमच्या पुष्पराज बार जिवाळा ग्रुपच्या. 21ला विठ्ठल रेसिंग क्लबचा युएस राजा लमाण रेसिंग क्लबच्या बिल्डर बार. 22ला दादा ग्रुपचा रेड रनर मांडवेच्या ब्लॅक शूटर बार. 23ला कैलासवासी गरुड रेसिंग क्लबचा गोलूरा पवन पुत्रा कडा पाणीच्या चौकट दशाबार. निकाल पंच निकाल पट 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 निकाल सांगा पंच. पंचा बसली गर्दी कमी करो.
कधी जायचं सांगशील ना तू, सांगा ना, फोन करतो मला.
जबरदस्त फेरा झाला 14 नंबर.
लगेच भरायचे. फोनवरनं सांगितलं होतं.
आत्ताचा फेरा पेंडिंगला पडलाय. लाल जॅकेट विजयी झाला केजे ग्रुप अशोक जमखंडीची टिटवी तिचं नाव 15ला विजयी झाली. वास्तरेची बहीण आहे, VIP कॅशिस किंगची लेख आहे, टिटवी तिचं नाव आहे, अनेक मैदानाची मानकरी आहे. सुट्टा फेरा 16 नंबर बासुर विरुद्ध काळ 17 18 19 पोच करा. चला पट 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 पट. लागली काढणी 16ला. 17 18 पोचला, 19 सज्ज आहे. आगाऊ माहिती करता 20 नंबर कंदरचा संभाटा डॉन आणि जिवाळा ग्रुप सुमित शेठ निकमचा पुष्पराज.
पांढऱ्या जॅकेट विजयी झाला बिल्ला रेसिंग क्लबची काळ भैरवी.